नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिला असेल की manojjarange पाटलांचे विरोधक सध्या काय बोलतायत, याच्यावर चर्चा कोणती आहे आणि manojjarange patil जे mumbai ला maratha समाजातील व्यक्तींना घेऊन जाणार आहेत तो लढा फोडण्यासाठी विरोधकांनी कोणते षडयंत्र रचले आहेत याच्यावर आपल्याला आज पाहायचंय. समजून घ्या, सावधान व्हा, नेमकं षडयंत्र कोणतं आहे. त्याच्यातच पाहायला गेलं राज्याचे माननीय मुख्यमंत्री devendrafadanvis साहेबांनी एक वाक्य बोलून दाखवलंय, जर manojjarange patil मुंबईत येणार असतील तर त्यांना पोलीस नियंत्रित करतील. म्हणजे याचा अर्थ maratha समाजातील समुदाय हा काय हजारात नाहीये, हा काय लाखात नाहीये, तर कोट्यावधी संख्येनं मुंबईत पोहोचल्यावर खरंच नियंत्रणात येईल का हे राज्य सरकारला कळायला पाहिजे. कारण या अगोदर जशा प्रकारे संख्याबळ दाखवलं होतं त्याच्या दुपटीने या ठिकाणी संख्याबळ जाणार आहे. याची धास्ती राज्य सरकारने का घेतली नसावी? राज्य सरकार मुंबईमधील जे सध्या सुव्यवस्था चालू आहे, कायदा चालू आहे, याला कुठलाही धक्का maratha समाज लागू देणार नाही. कारण आतापर्यंत आंदोलन झाले, आतापर्यंत उपोषण झाले, कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्था बिघडला नाहीये. पण या ठिकाणी manojjarange पाटलांची जी मागणी आहे, या अगोदर mumbai ला गेलो तेव्हा त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही 100% विचार विनिमय करून निर्णय घेऊ, आणि या ठिकाणी निर्णय त्यांनी दिला नाहीये. म्हणून परत आता mumbai ला जाण्याची बारी आली आहे. आणि आता संख्या पाहिली गेली तर प्रत्येक खेडेगावातून अनेक संख्यावधी लोक या ठिकाणी जमणार आणि mumbai ला जाणार, हे 100% निश्चित झालंय. मग राज्य सरकार सध्या यांच्या विरोधात कोणतं षडयंत्र रचत आहे ते पाहायला गेलं तर त्यांनी स्पष्ट सांगितलंय की maratha समाजातील व्यक्तींचा मोर्चा, लढा, आंदोलन, उपोषण मोडकळीस आणण्यासाठी 100% त्यांचे प्रयत्न चालू आहेत. सध्या काही जण सरकारची असो की पक्षाची मुजोरी करणारे काही लोक manojjarange पाटलांच्या विरोधात बोलायला लागलेत. त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर प्राध्यापक laxmanhake बोलायला लावलंय का स्वतः बोलतेत हेच कळत नाही. त्याच्याही पलीकडे माननीय मंत्री महोदय नितेश राणे साहेब हे सुद्धा manojjarange पाटलांच्या विरोधात बोलत आहेत. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन काही व्यक्ती असे आहेत की जे पक्षाचे गुलाम आहेत आणि ते सुद्धा manojjarange पाटलांच्या विरोधात बोलत आहेत. कारण त्यांना पाहिजे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद सदस्याचं तिकीट असेल, महानगरपालिकेमध्ये नगरसेवकाचं तिकीट असेल, म्हणून त्यांना manojjarange पाटलांच्या विरोधात बोलायला सोडलं असावं. हे कुठंतरी लोकांनी जागृत होऊन विचार विनिमय करून निर्णय घेतला पाहिजे. जे सध्या आता विरोधात बोलतेत ते 100% पक्षाची गुलामगिरी करणारे आहेत, कारण त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कुठंतरी जिल्हा परिषदेमध्ये तिकीट मिळेल, महानगरपालिकेमध्ये तिकीट मिळेल, अशा प्रकारची भावना ठेवून 100% maratha समाजाचा लढा फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. पण जेवढा तुम्ही प्रयत्न करताल तेवढ्याच तिपटीने चौटीने या ठिकाणी लोकांची संख्या वाढणार आणि कुठंतरी तुम्ही जे विचार केलाय ते मोडकळीस आणणार. तुम्ही कितीही षडयंत्र रचले, कितीही मायाजाळ रचला तरी सुद्धा हे संख्याबळ कमी होणार नाहीये. काही जणांमध्ये विचार असेल की आता संख्या कमी येईल, ज्यावेळेस 29 ऑगस्टला गर्दी दिसणार ती तुम्हाला हजारात नाही, लाखात नाही तर कोटीमध्ये दिसणार. हे 100% प्रत्येक खेडेगावातून ज्या सध्या बैठका सुरू आहेत त्याच्यातून तुम्हाला दिसलं असेल. प्रत्येक गावातून मागच्या वेळेस एक गाडी गेली, पण आता 2-2 3-3 गाड्या या ठिकाणी जायला तयार आहेत. तुम्ही सध्या सोशल मीडियावर पाहत असाल. पण राज्य सरकारचं दुसरं षडयंत्र कोणतं आहे, जेणेकरून न्यूजमध्ये ह्या पसरवण्यात जाणाऱ्या जे सध्या आपण व्हिडिओ म्हणतो, आता जर पाहायला गेलं TV9 marathi असेल, साम TV असेल, जी 24 तास असेल, अनेक न्यूज चॅनलवाले आहेत, त्यांनी सध्या manojjarange पाटलांना दाखवण्याचं कमी केलंय. पण एवढं लक्षात ठेवा, प्रत्येक घरामध्ये केबल आहे, तुमचं केबल बंद करण्याची क्षमता सुद्धा मराठा समाजातील व्यक्तीमध्ये आहे. म्हणून जर यांच्या न्यूज कमी दाखवण्याचा प्रयत्न करत असाल आणि राज्य सरकारचा मनमानी कारभार तुम्ही चालवणार असाल तर 100% ही जनता सुद्धा तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जसं जिओ कंपनीला सोलापूरकरांनी कशा प्रकारे धडा शिकवला, त्याच प्रकारे महाराष्ट्रात तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय हा व्यक्ती गप्प बसणार नाहीये. म्हणून न्यूज चॅनलमध्ये जेवढं होईल तेवढं जे व्हिडिओ सत्य आहेत, जे व्हिडिओ खरोखर आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करा. कारण प्रत्येक खेडेगावातील ज्या बैठका आहेत ते फक्त आता सध्या फेसबुक आणि यूट्यूबवर प्रत्येक मराठा व्यक्ती दाखवत आहेत, पण हे न्यूज चॅनलवाले स्वतःच्या न्यूजमध्ये दाखवत नाहीयेत. तरी सुद्धा प्रत्येक व्यक्तींना आपल्याच मोबाईलवर, आपल्याच फेसबुकला आणि आपल्याच यूट्यूबला जेवढं होईल तेवढं इतरापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून राज्य सरकारला सुद्धा जाग आली पाहिजे की आपण कितीही षडयंत्र रचलं, आपण कितीही मोठं मनमानी कारभार करण्याचा प्रयत्न केला आणि कितीही हा जो उपोषणाचा लढा आहे तो मोडण्याचा प्रयत्न केला, हा जो मोर्चा आहे तो मोडण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा हे न थांबता न जुमानता mumbai मध्ये पोहोचले आणि राज्य सरकारच्या कानामध्ये जाऊन सांगितलं ह्या मागण्या तुम्हाला पूर्णच कराव्या लागतील. म्हणून mumbai मध्ये येण्यासाठी जर रोखण्याचा प्रयत्न होत असेल तर तेवढ्याच पटीने संख्याचा सुद्धा वाढ होताना दिसते, हे 100% खरं आहे. कारण त्यांना माहिती आहे जर आता नाही तर कधीच नाही, हे 100% तुम्ही मान्य करा. कारण सध्या पाहायला गेलं तर याच्यामध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना तरी तुम्ही 100% न्याय द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, सगळे सोयऱ्याची मागणी जे तुम्ही विचार विनिमय करून निर्णय देणार होतात त्याच्यावर तुमचा विचार विनिमय झाला असेल तर तात्काळ याचा निर्णय द्यावा. आणि जर तुम्हाला mumbai त येण्यापासून यांना रोखायचं असेल तर तुम्ही खुद्द manojjarange पाटलांच्या जवळ जाऊन बसा आणि त्या निर्णयाचा सोक्ष मोक्ष लावा. मंत्री महोदयांनी कुठंतरी त्यांच्याकडे जाऊन जर विचार विनिमय केला आणि त्यांच्याकडे जाऊन जर तुम्ही त्यांचा निर्णय दिला तर mumbai त जाण्याची गरज भासणार नाहीये. जर यांना mumbai त यायची गरज भासली तर तुम्हाला ते परवडणार नाहीये.